आपल्या या कोकणाबद्दल काय बोलाल आता?
दादा, कोकणाचं वर्णन कुठंच करू शकत नाही आपण. कोकण इतकं सुंदर आहे.
वा वा वा.
जसं ऐकलं होतं त्याच्यापेक्षा पण खूप सुंदर आहे.
कोकण हे खूप सुंदर आहे. याचा अनुभव लुटण्यासाठी कोकणात आलंच पाहिजे. इथे जे काही गाव आहे ते प्रदूषणमुक्त गाव आहे, स्वच्छ आणि सुंदर आहे. तर याचं कारण आहे की इथे झाडे तोडले जात नाही. तर हे झाडे कुठेच तोडले नाही पाहिजे आणि झाडं जगवली पाहिजे, वाढवली पाहिजे. कारण हे आपल्याला काही निसर्गाचं काही जे देणं आहे ते देतात आपल्याला. आपण जर त्यांना वाढवलं तर त्याच्यापासून चांगला ऑक्सिजन, औषधी वनस्पती वगैरे मिळतात. तर झाडं तोडले नाही पाहिजे आणि निसर्गाच्या सान्निध्यात येण्यासाठी कोकणात आलंच पाहिजे. मोस्टली म्हणजे संदीप भाऊ पावसकर यांच्याकडे तर आलंच पाहिजे आणि इथे येऊन आनंद हा लुटलाच पाहिजे. निसर्ग काय हा अनुभव घेतलाच पाहिजे.
<laughs> वा वा. कॉन्टॅक्ट करायचा असत ना तर आपापली पोरगी पण दिसा असली तर आमच्या पोरासनी काय.
हो. आमच्या अमोल भाऊसाठी कोकणातली पोरगी असली सांगा. त्यांच्या सासरवडील मी पण येतो.
सांगूया, सांगूया. कारण झालाय कसा आहे, सगळे म्हणतात कोकण चांगला, कोकण स्वर्ग, कोकण छान. पण होतंय कसं, पोरगी मागितलं ना की देत नाहीत. मग काहीतरी वाटतं अरे आम्ही काही कमी मध्ये आहे की काय असं वाटतं. पण ठीक आहे, बरोबर आहे सगळा. पोरी त्यांना घेणं पण बरोबर आहे, कारण तसा हे पण लागतं, तसा पोरगी पण तशी लागतात. पण ठीक आहे. होय होय, ही गंमत आहे सगळी. पण कसा वाटतं तुम्हाला, बरं वाटलं सगळा?
हो, खूप छान वाटलं.
होय ना?
एक नंबर.
Okay okay.